माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महिलांच्या न्याय्य हक्कासाठी शक्ती कायदा आणला होता. त्या कायद्याची अंमलबजावणी तात्काळ लागू करावी यासाठी भूम येथील महाविद्यालयात युवतींना मार्गदर्शन आणि जनजागृती करण्यात आली. MAHARASHTRAत सध्या सातत्याने महिलांवर अन्याय अत्याचार होत आहेत. या संदर्भात युवतींनी जनजागृती व्हावी या उद्देशाने आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जो शक्ती कायदा लागू केलाय त्या कायद्याची अंमलबजावणी तात्काळ लागू करावी, जेणेकरून महिलांना न्याय मिळेल या उद्देशाने Dharashiv लोकसभा युवती विस्तारक स्वाती शंकरराव बोरकर यांनी भूम येथील महाविद्यालयात येऊन युवतींशी संवाद साधला. या प्रसंगी युवतींची स्वाक्षरी मोहीम आयोजित करण्यात आली होती. या मोहिमेचा उद्देश समजावून सांगण्यात आला. यावेळी महिला जिल्हाध्यक्षा सय्यद, उद्योगपती सहसंपर्क प्रमुख Dharashiv शंकरराव बोरकर, तालुका प्रमुख ॲडव्होकेट श्रीनिवास जाधवर, विधानसभा प्रमुख प्रल्हाद अडागळे, माजी जिल्हा उपप्रमुख दिलीप शाळू, दीपक मुळे, राम नाईकवडी, विहंग कदम, श्रीमंत भडके, अशोक वनवे आदी शिवसैनिक उपस्थित होते.
मी स्वाती बोरकर, युवती सेना विस्तारक, Dharashiv लोकसभा. आपण आता बघतच आलोय की महिला आणि मुलींवर सातत्याने अत्याचार विरोधात आम्ही शिवसेना, युवा सेना आणि युवती सेना मार्फत अ, निषेध करत आहोत. तसेच माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जे शक्ती कायदा अ, मंजूर केला होता त्याची अंमलबजावणीसाठी आम्ही भूम तालुक्यात आता स्वाक्षरी मोहीमची सुरुवात केली आहे. यात अ, आपण पाहत असाल की अ, ह्याच्यामध्ये मुलींचा आणि महिलांचा प्रतिसाद आम्हाला चांगला भेटला आहे. हा कायदा तात्काळ मंजुरी करून आपला आम्हाला आणि महिलांना आणि मुलींना संरक्षण देण्यात यावे आणि तातडीने कायदा मंजूर करून त्यांना अ, जी दोषी आहेत त्यांना कठोर शिक्षा तात्काळ मिळावी यासाठी स्वाक्षरी मोहीम करण्यात आली आहे. माननीय आदित्य बाळासाहेब ठाकरे आणि अ, उद युवासेना सचिव वरुणजी सरदेसाई यांच्या मार्गदर्शनाने हा स्वाक्षरी स्वाक्षरी मोहीम MAHARASHTRAभर सुरू करण्यात आला आहे.
N T V news Marathi, Bhoom, Dharashiv.